namaste माहूरकर. नांदेड जिल्ह्यातील किनवट mahur तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात आरोग्यसेवा सुधारण्याचा मोठा निर्णय घेतला गेला आहे. स्थानिक शिवसैनिक पिंटू आशीर्वाद पाटील यांनी जिल्ह्यात रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून देण्याबाबत माननीय हेमंत पाटील यांच्याकडे तसेच माननीय मंगेशजी चिवटे, वैद्यकीय कक्षप्रमुख, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ठोस मागणी केली होती. या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत नांदेड जिल्ह्यासाठी 25 नवीन रुग्णवाहिका मंजूर करण्यात आल्या आहेत. याचबरोबर mahur तालुक्यातील वाई बाजार, जी एक मोठी बाजारपेठ आहे, आणि सिंदखेड बोंडगव्हाण येथील प्राथमिक आरोग्य केंद्र PHC या दोन्ही ठिकाणी 108 रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यामुळे या भागातील अपघातग्रस्त, गंभीर रुग्ण, गर्भवती माता, सर्पदंश आणि इतर आपत्कालीन रुग्णांना वेळेत आणि योग्य वैद्यकीय सेवा मिळणार आहे. या निर्णयामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून जिल्ह्यातील आरोग्य सेवा अधिक सक्षम होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.